नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकणातील एक अतिशय दुर्मिळ अशी वनस्पती जी निव असं नाव आहे आणि त्याचं फळ कसं आहे हे आज पाहणार आहोत. या फळाचा फळ लागण्याचा हंगाम जो आहे तो साधारण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरला ती फळं तयार होतात. तर आपण प्रत्यक्ष बघूया झाडावर ते फळ कसं दिसतं. एखादा चेंडू असावा त्या पद्धतीचं ते फळ आहे किंवा झेंडू किंवा आपल्या कोकणी भाषेमध्ये त्याला गोंडा असं म्हणतात. तर ते फळ, त्यानंतर ते जे लहान फळ असतं त्यामध्ये पहिल्यांदा असा केसासारखा भाग असतो. त्यानंतरची ही अवस्था आहे की जरा थोडे केस केसाळ भाग असतो तो निघून जातो आणि त्याच्यानंतर हे परिपक्व फळ असं तयार होतं. आणि याची मित्रांनो जी चव आहे ती साधारण आंबट, गोड, तुरट अशा पद्धतीनं असतं. आणि याचा उपयोग जो आहे तो म्हणजे भा आपल्या कोकणातील जे महत्त्वाचं अन्न आहे भात व मासे, त्यामध्ये मासे तयार करताना शिजवताना या फळातील फोडी जसं आपण कोकम किंवा आमसूल टाकतो त्या पद्धतीने टाकलं जातं आणि एक वेगळा आणि सुंदर असा स्वाद निर्माण होतो. यानंतर आपण या वनस्पतीचं प्रत्यक्ष मोठं झाड कसं असतं ते पाहणार आहोत. चला तर आपण आज निव हे जे फळ आहे त्या फळाचा वृक्ष या ठिकाणी पार्श्वभागावर आहे तो पाहणार आहोत. आपल्याला या वृक्षाचं कोवळं किंवा लहान जे फळ आहे ते पाहायला मिळत आहे आणि फणस किंवा वड या पद्धतीनं या वृक्षाची पानं आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय डेरेदार असं हे वृक्ष आहे आणि ही जी फळं आहेत ती अग्रस्थानी लागतात. असं हे दुर्मिळ असणारं निव हा प्रकाराचं हे झाड आपल्याला पाहायला मिळतं.